ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
मराठवाड्या सह हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी ह्या नाही त्या कारणाने नेहमीच अडचणीत असतात. यावर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच मृग नक्षत्रामध्ये वीज पावसावर पेरणी झाली आणि त्या पेरणीनंतर पिकाची उगवण शक्ती झाली आणि त्याच नंतर जे आहे ते पावसाने खंड दिला. याच भीज पावसावरती
पिकांची जी आहे ते उगवण झाली आणि पिकं जे आहेत ते आता अशा प्रकारे उगवले आहेत. कुठेतरी आता जुलै जे आहे तो शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. जुलैची आज जवळपास 20 तारीख आहे आणि 20 तारखेचं या कपाशीचं आपण बघतो की हे कपाशीची वाढ व्हायला पाहिजे होती, मात्र पाऊसच नसल्याने जे आहे ते या कपाशीची वाढ खुटलेली आहे. आपण बघू शकतो की या छायाचित्रामध्ये हे कपाशीचं झाड आहे आणि या कपाशी झाडाची जी आहे ते वाढच झालेली नाही, कारण की या कपाशीला मोठा पाऊस झालेला नाही, ठोक पाऊस झालेला नाही. हिंगोली जिल्ह्यातील पेनगंगा असेल, कयाधू असेल, त्याचबरोबर पूर्णा असेल, ह्या तिन्ही नद्या अद्यापही तुडुंब भरून वाहिल्याच नाहीत. जिल्ह्यात आतापर्यंत 80 ते 85% पेरण्या पूर्ण झालेल्या आहेत आणि त्यामुळे शेतकरी ज्या पेरण्या पूर्ण झालेल्या ते पिकं जे आहेत ते त्यामध्ये सोयाबीन आहे जवळपास 2,50,000 हेक्टरच्या वर, हळद आहे 32,000 हेक्टरवरती, त्यापेक्षाही जास्त, त्याचबरोबर तूर आहे, त्याच्यानंतर कापूस आहे 36,000 हेक्टरवर. एकूण पेरणी जर पाहिली तर आपण 3.5 ते 3.75 लाख हेक्टरवरती हिंगोली जिल्ह्यात पेरणी झालेली आहे. मात्र पाऊसच नसल्याने जे आहेत ते या ठिकाणी पिकं जे आहेत ते पिकांची वाढ खुटली आहेत. दुसरीकडे बघायला गेलं तर जिल्ह्यातले ओढे, नदी, नाले कोरडे ठाक आहेत, कारण की जुलै आता शेवटच्या टोकाकडे जात आहे. जुलै जे आहे ते 20 तारीख ओलांडत आहे. असं असताना जिल्ह्यातील अनेक विहिरींनी जे आहेत ते तळ गाठलंय. बघतोय की या ठिकाणी विहीर आहे, या विहिरीने जे आहेत ते मोठ्या प्रमाणात तळ गाठलंय, विहिरीला पाणीच नाही. कुठेतरी शेतकऱ्यांनी जे आहेत ते याच विहिरीच्या भरोश्यावरती बाजूलाच हळद असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल या पिकांची लागवड केली आहे. मात्र जिल्ह्यामध्ये ठोक पाऊस झाला नाही, मोठा पाऊस झाला नाही, त्यामुळे विहीर असेल, बोरवेल असेल याची पाणी पातळी घटलेलीच नाही. असाच जर परिस्थिती राहिली तर येणाऱ्या काळात शेतकऱ्यांना जे आहे ते दुबार पेरणीला समोर जावं लागणार आहे. कॅमेरामन ज्ञानेश्वर वानखेडेसह मी रमेश चेंडके, TV9 Marathi.